नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 30 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज अचानक कांदा दरामध्ये मोठे बदल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 22 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 2600, सरसंद्र 3300, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 41 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 90 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 672 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 3000, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 14,502 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 3100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.